नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये माझ्या तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सोमवती अमावस्येच्या दिवशी आपण काय काय करावं, काय करू नये, काय उपाय करावे यासाठी खूप विशेष माहिती या व्हिडिओमध्ये या चॅनलवरती मी तुम्हाला दिलेली आहे. तर ते त्या व्हिडिओवरती क्लिक करून तुम्ही व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. जर तुम्हाला सोमवती अमावस्येच्या व्रतकथा, त्यांचे व्रत करायचं असेल किंवा त्यांची कहाणी जर ऐकायची असेल तर ती नक्की तुम्ही पूर्णपणे ऐका. सोमवती अमावस्येला धार्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्व दिले गेले आहे. या दिवशी शिव आणि पितरांची पूजा केल्याने अनेक विधी आणि लाभ होतात. सोमवती अमास अमावस्येच्या दिवशी व्रतकथेचे पठण नक्की करावे. सोमवती अमावस्येची कथा अशी आहे की एका सावकाराला सात मुले होते आणि एकच मुलगी होती. एक ब्राह्मण अनेकदा त्यांच्या घरी भिक्षा मागण्यासाठी येत असे. जेव्हा जेव्हा सावकाराची मुलगी भिक्षा घेऊन यायची तेव्हा तो ब्राह्मण तिच्या तिच्या हातून भिक्षा घेण्यास नकार द्यायचा आणि तिला म्हणायचा की तुझ्या नशिबात चांग तुझे नशीब चांगले लिहिलेले नाही, तुझे भाग्य चांगले लिहिलेले नाही. हे ऐकून सावकाराची मुलगी दुःखी व्हायची. असे अनेक वेळा घडले. मग एके दिवशी सावकाराला मुलीने तिच्या आईला सगळा प्रकार सांगितला. एक ब्राह्मण येऊन कसं भिक्षा मागायला येतो आणि तिच्याकडून भिक्षा माग घेण्यास नकार देतो, हे कसे काय असू शकते? सावकाराच्या बायकोने तिच्या मुलीला सांगितले की पुढच्या वेळी भिकारी येईल तेव्हा मला एक सांग. एके दिवशी भिकारी दारात आला तेव्हा सावकाराची बायको दाराच्या मागे लपून सर्व काही ऐकत होती. असे नेहमीप्रमाणे घडले. भिकाऱ्याने भिक्षा घेण्यास नकार दिला आणि सांगितले की तुझ्या नशिबात विधवा होण्याचे लिहिले आहे, सौभाग्य प्राप्ती नाही. हे ऐकून सावकाराची बायको दारातून बाहेर आली आणि भिकाऱ्याला म्हणू लागली की आम्ही भिक्षा देतो, वरून तू आम्हाला एक अशुभ गोष्ट सांगून जातोस, हे काही बरोबर नाहीये. ब्राह्मण म्हणाला की मी जे बोलतो ते खरे आहे. तुझ्या नशिबात सौभाग्य प्राप्ती लिहिलेली नाही. जेव्हा तुमची मुलगी लग्नाच्या वेळी सप्तपदी घेत असेल त्याच वेळी एक साप येईल आणि तिच्या पतीला चावेल आणि तो विधवा होईल. ब्राह्मणाचे बोलणे ऐकून सावकाराची बायको खूप दुःखी झाली. पण नंतर ती ब्राह्मणाला म्हणाली की ती विधवा होणार आहे हे तुला माहीत असेल तर तिच्या सौभाग्याचे रक्षण कसं होईल हेही तिला सांग. सावकाराच्या बायकोने हे विचारल्यावर ब्राह्मण म्हणाला की इथून खूप दूरवर एक गाव आहे, तिथे सोना धोबी राहतो. तिथे ती प्रत्येक सोमवती अमावस्येला ती ती प्रत्येक सोमावत इथे एक गाव आहे, तिथे सोना धोबी राहते. ती प्रत्येक सोमावस्ये सोमा सोमवती अमावस्येला उपवास करते. त्याचं ते त्यामुळे तिचं सौभाग्य दृढ आहे. तिने येऊन ति तिने तिथे येऊन तिचं सौभाग्य तुमच्या मुलीला दिले तर ती विधवा होणार नाही.
ब्राह्मणाचे म्हणणे ऐकून सावकाराच्या पत्नीने ब्राह्मणाचे आभार मानले आणि ती सोना धोबिनीच्या शोधात निघाली. एके दिवशी भरपूर उन्हाळ्यामुळे ती पिंपळाच्या सावलीत विश्रांती घेत होती. तेव्हा तिने पाहि पाहिले की एक साप आला आणि गरुडाच्या पिलांना खाण्यासाठी त्या पिंपळाच्या झाडावर चढू लागला. सावकाराच्या पत्नीने सापाला मारून गरुडाच्या मुलाला रक्षण केले. इतक्यात गरुडही तेथे आला आणि त्याने पाहिले की सर्वत्र रक्त पसरले आहे. गरुडाला वाटले की सावकाराच्या बायकोने आपल्या मुलाचे नुकसान केले आहे, म्हणून गरुडाने तिच्यावर हल्ला केला. पण सावकाराच्या पत्नीने त्याला थांबवले आणि सांगितले की तिने मुलांचे रक्षण केले. जेव्हा गरुडाला सत्य कळले तेव्हा तो म्हणाला की मी मी तुझ्या मुलांचे रक्षण केले आहे, तर ते तर मला सांगा की मी तुम्हाला काय मदत करू? तेव्हा सावकाराच्या पत्नीने गरुडाला सांगितले की ती सोना या धोबिनीच्या शोधात आहे, ती कुठे राहते हे जर सांगितले तर खूप तुमचे उपकार होतील. गरुड सावकार सोना धोबिनीच्या गावी घेऊन गेला. सोना धोबीन यांना सात मुलगे आणि सुना होत्या, पण घरातील कामावरून सुनामध्ये भांडण व्हायचे. सावकाराच्या पत्नीला यावर उपाय सुचला आणि रात्री झोपले की रा रोज रात्री सगळे झोपले की ती गुपचूप सोना धोबिनीच्या घरी जायची आणि घरातील सर्व कामे करून निघून या या जायची. असे बरेच दिवस चालले असताना एके दिवशी सोना धोबीन लपून सोना धोबीने लपून बसून सर्व काही पाहिले. सावकाराची पत्नी निघून जाऊ लागली तेव्हा धोबिनीला तिला पकडले आणि विचारले की तू कोण आहेस आणि तू अशी घरची कामे करून का निघून जातेस? सावकाराची पत्नी म्हणाली की मी सर्व काही सांगेन, पण आधी वचन दे की सर्व सत्य जाणून तू मला एक मदत करशील. सोना धोबिनीने सावकाराच्या पत्नीला वचन दिले. सावकाराच्या पत्नीने घडलेला सगळं प्रकार सर्व प्रकार धोबिनीला सांगितला आणि तिला सोबत यायला सांगितले. सोना धोबिनी सावकाराच्या घरी गेली आणि तिच्या सुनेला म्हणाली की मी परत येईपर्यंत तुमचे सासरे मरून जातील, मात्र त्यांचं शरीर तेलात बुडून ठेवा, अंतिम संस्कार करू देऊ नका. सोना धोबीन सावकाराच्या घरी आली. सावकार मुलीचं लग्न सुरू असताना फेऱ्यामध्ये एक साप आला. सोना धोबीने त्या सापामध्ये दूध ठेवले आणि तो साप दूध पिऊ लागला. धोबीने त्याला मारले. त्यानंतर सोना धोबन म्हणाले की मी आजवर जे काही सोमवती अमावस्या व्रत केले त्याचे ते पुण्यफळ मी सावकाराच्या मुलीला देते. यानंतर सावकाराच्या मुलीने सौभाग्य कायम टिकून राहील. यानंतर सोबी सोना धोबीन आपल्या घरी गावी परत जाऊ लागले. वाटेत जाताना एके दिवशी अमावस्या आली. धोबन यांच्या या धोबन यांनी दिवशी उपवास केला आणि पिंपळाची पूजा केली, कथा वाचली. या दरम्यान सोना धोबीन यांच्या पतीचा मृत्यू झाला झाला होता. घरी आल्यावर तिने सोमवती अमावस्येचे पुण्य पतीला दिले, त्यामुळे तिचा मृत पती पुन्हा जिवंत झाला. जेव्हा लोकांनी सोना धोबीला विचारले की तू तुझा मत पती म्हणजे मेलेल्या पतीला जिवंत कसे केलेस, तेव्हा तिने सांगितले की सोमवती अमावस्येचा व्रताचा परिणाम झाल्यामुळे तिच्या पतीला जिवंत करण्याची मदत झाली.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि ही सोमवती अमावस्येची व्रता व्रतकथा कशी वाटली हे तुम्ही मला व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर मी तुमच्या तुमच्यासाठी अजून कथा नेहमी व्हिडिओ टाकत जाईल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.